नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग वा बेहरे लिखित कादंबरी जळणं थोडं बाकी आहे. प्रकरण सहावे. दिवसभर रंजनाला कोर्टात आर्ग्युमेंट्स करावी लागली. पुष्कळ ठिकाणी विवाहाच्या दुसऱ्या दिवशी ती कामावर हजर झाल्याचं कौतुक दिसत होतं, तर पुष्कळ ठिकाणी तिच्यात कोणताच बदल झालेला नाही यामुळं आश्चर्य दिसत होतं. जस्टिस देवस्थळींनी तिला आपल्या चेंबरमध्ये चहासाठी बोलावलं तेव्हा ती सुद्धा थोडी हरकून गेली. खरं तर आज ती दोन वेगवेगळ्या मनस्थितीत एकाच वेळी वावरत होती. तिच्या लग्नामुळं नाही म्हटलं तरी तिच्यावर थोडं दडपण आलेलंच होतं. तो एक नवा अनुभव होता. लोकांच्या भिन्न भिन्न प्रतिक्रिया ती आजमावण्याचाही प्रयत्न करीत होती. काही ठिकाणी तिला अप्रसन्नतेचाही सूर जाणवत होता, क्वचित कोठे असंतोषही जाणवत होता. पण बहुसंख्य ठिकाणी तिचं कौतुक मिश्रित स्वागतच होत होतं. बारमध्ये तिच्या बुद्धीबद्दल, नेटकेपणाबद्दल, नानाविध चळवळीतील तिच्या वावराबद्दल नेहमीच एक अनावर कुतूहल असे. आज ते कुतूहल अधिकच वाढलेलं होतं. कौतुक स्वीकारण्याची तिला सवय होती, नाही असं नाही, पण ते कर्तृत्वानं. आजच्या कौतुकाची जात थोडी निराळी होती, तिला ती जाणवत होती. संध्याकाळी होणाऱ्या सभेबद्दल तिच्या मनात सारखे विचार चालू होतेच. तिच्या विश्वासातले कार्यकर्ते तिला अधूनमधून भेटतच होते. संध्याकाळच्या सभेचा सूर तिच्या लक्षात आला. बहुमत आपल्या बाजूला असलं तरी विरोधी मताचे कार्यकर्ते आपल्यावर व्यक्तिगत हल्ला करण्यास कमी करणार नाहीत हे तिनं ओळखलं. सभा सुरू होण्यापूर्वीच ती म्हणाली, कॉम्रेड्स, मला आजच्या सभेतल्या वादविवादाची कल्पना आहे. माझ्यावर आरोप आणि प्रत्यारोप केले जातील हे मी गृहीत धरून चालते. पण प्रथम दर्शनीच एक गोष्ट मला सांगितली पाहिजे, ती ही की कोणत्याही राजकीय लढ्यात प्रत्यक्षपणे कामगारांना आजच उतरण्यास माझा जो विरोध आहे तो फार जुना आहे. माझ्या विरोधाला कोणी तात्विक मुद्द्यावरून विरोध करणार असेल तर त्याला उत्तर द्यायला मी तयार आहे. आजवर गेली कित्येक वर्षे आपण बरोबरीनं काम करतोय, एकमेकावर आपण विश्वास ठेवतोय, परस्परांच्या हेतूंबद्दल शंका घेत नाही. म्हणूनच अल्पावधीतच आपल्या कामगार किसान सभेनं खूप काम करून दाखवलं आहे. ज्या एका मुद्द्यावर आपले मतभेद आहेत त्यासाठी आपण कष्टपूर्वक उभी केलेली ही चळवळ नष्ट होता कामा नये. राजकीय पक्षांच्या पाठिंब्याशिवाय किंबहुना त्यांचा विरोध स्वीकारून आपण केवळ कामगारांचेच काही हक्कविषयक आणि वेतनविषयक प्रश्न सोडवलेले नाहीत.
तर त्यांच्यासाठी शिक्षणाच्या विपुल सोयी निर्माण केल्या, स्वस्त निवासस्थानांची सोय केली, स्वस्त दरात बहुतेक सर्व नित्योपयोगी वस्तू मिळवून देण्याचा चंग बांधला. केवळ रस्त्यावर लढे करण्याइतकंच किंबहुना त्याहूनही मोलाचं आपण काम केलेलं आहे आणि करणार आहोत. पण आज कोणत्याही यशाची खात्री नसताना केवळ भावनेच्या अधीन होऊन आपण आपलं सामर्थ्य फुकट घालवावं आणि आपली शक्ती क्षीण करावी असं मला वाटत नाही. देशात असंतोषाची जी प्रचंड चळवळ चालू आहे त्या चळवळीला नैतिक अधिष्ठान आहे, तिला आपल्या सर्वांचा पाठिंबाही आहे. आपल्यापैकी कुणीही असा करंटा नाही की जो जनतेच्या या चळवळीला उचलून धरणार नाही. परंतु व्यक्तिगत पातळीवर सहानुभूती असणं निराळं आणि आज कसलीच तयारी नसताना एखादी बांधलेली संघटना संघटना या चळवळीत ओतून ती निकामी करणं निराळं. आपण जमेल तिथं तिथं व्यक्तिगत कार्यकर्त्यांच्या पातळीवर या चळवळीत सहभागी होऊया, परंतु कामगार किसान सभेला मात्र तिच्यापासून काही काळ दूर ठेवू. ज्यांना मला विरोध करायचा असेल ते अगदी मोकळेपणानं करू शकतात, पण मी आधीच एक सूचना करून ठेवते की त्यांनी चुकूनही माझ्या लग्नाचा किंवा श्री उदय पाटील यांचा व्यक्तिगत उल्लेख करू नये. प्रस्थापित सरकारचे एक प्रतिनिधी म्हणून श्रीयुत उदय पाटील यांना जो काही विरोध करायचा असेल तर त्याबद्दल माझी मुळीच ना नाही. आपण जो कार्यक्रम ठरवाल त्या कार्यक्रमात व्यक्तिगत संबंध न पाहता मी पूर्वी इतकाच हिरिरीनं भाग घेईन. माझ्या दृष्टीनं माझी भूमिका मी पूर्णपणे स्पष्ट केलेली आहे आणि पुन्हा स्पष्ट सांगते की आपलं ध्येय धोरण आणि आपली चळवळ यांना माझ्या लेखी पहिलं स्थान आहे, त्यानंतरच इतर गोष्टी. मला विरोध करण्यासाठी केवळ या गोष्टीचा वापर केला तर ती गोष्ट मला बिलकुल चालणार नाही. परंतु सभा मूळ मुद्द्यावर न चालता अखेरी याच मुद्द्यावर चालू लागली आणि शेवटी तर मतभेदांची तीव्रता एवढी वाढू लागली की संस्था फुटणार असा रागरंग दिसू लागला. अशा नाजूक वेळी आणि नाजूक मुद्द्यावर संस्थेत फाटाफूट होणं हे घातक आहे हे परोपरीनं अन्य कार्यकर्त्यांनी सांगितलं. परंतु दोन तीन जहाल कार्यकर्ते आधीच काही गोष्टी ठरवून आले होते, त्यामुळं कोणत्याही युक्तिवादाचा उपयोग होण्यासारखा नव्हता. रंजनानं संस्थेचं त्यागपत्र देण्याची तयारी दाखवून पाहिली, पण रंजनेच्या कार्यकर्त्यांचाच त्याला विरोध होता. अखेरीस सभेत फाटाफूट नक्की झाली आणि अत्यंत प्रक्षुब्ध अवस्थेत अकराच्या सुमाराला रंजना घरी आली. उदय न जेवता झोपी गेलेला आहे हे तिच्या लक्षात आलं. खरं तर त्याच्याशी काही बोलावं अशी तिची इच्छा नव्हती, पण त्याला जागं करून उत्तर रात्री बोलत बसणं ही गोष्ट तरी बरी वाटली नाही. तीही नुसतं दूध पिऊन झोपी गेली. तिलाही झोप चांगली लागली नाही आणि पहाटे पहाटे तिला केव्हा डोळा लागला हे तिच्या लक्षातही आलं नाही. ती सकाळी जागी झाली तेव्हा उदय सगळं आटोपून चीफ मिनिस्टरकडे गेला आहे हे कळलं.
आता हे नेहमीच घडणार हे ती गृहीतच धरून चालली होती. परंतु तिला काही निर्णय घेणं आज आवश्यक होतं आणि त्यासाठी उदयची गरज होती. म्हणून तो येईपर्यंत तिनं थांबायचं ठरवलं. तिनं अनेक आटोपलं आणि स्वतः घेतलेल्या निर्णयानुसार तिनं आवराआवर केली. वृत्तपत्र चाळता तिच्या लक्षात आलं की संस्थेच्या कालच्या फाटाफुटीचे मोठ्या चविष्टपणे विस्तृत वृत्तांत आले होते. नेहमी तिच्या भाषणाचे वृत्तांत व्यवस्थित येत असत, पण ते आज विपरीत आलेले होते. ज्या विरोधी कार्यकर्त्यांना आजपर्यंत वृत्तपत्रे कसलीही प्रसिद्धी देत नसत त्यांना अवास्तव प्रसिद्धी दिलेली आहे हेही तिच्या लक्षात आलं. यावरूनच वृत्तपत्रांच्या भूमिकात काही बदल झाला आहे असा तिनं अंदाज केला. खरं तर आपल्या गुप्त बैठकीचा इतका विस्तृत वृत्तांत हेतू पुरस्सर दिल्याशिवाय वृत्तपत्रात येणार नाही हे तिला कळत का नव्हतं? याचाच अर्थ संस्थेतल्या या उठावामागे काही योजनाबद्ध कारस्थान असलं पाहिजे हे तिच्या लक्षात आलं आणि त्याचा छडा लावण्याचा तिनं मनोमन निश्चय केला. आपली ही चळवळ काँग्रेसला डोईजड होऊ लागली आहे म्हणून सरकारचाही फाटाफुटीत काही हात असेल अशीही शंका तिला चाटून गेली. आक्रमक चळवळीत आपली संघटना खेचून सरकारशी आजच झगडा उत्पन्न करून उदयपुढे काही नवीन अडचणी उत्पन्न करणं आणि त्याला काही लढाऊ निर्णय घेण्यास भाग पाडणं असं एकंदरीत त्या योजनेचं स्वरूप दिसत होतं. उदय चतुर आहे, तो याचा काही घ्यायचा तोच अर्थ घेईल, पण आपल्यामुळे जर काही प्रश्न उत्पन्न होणार असतील तर त्यासंबंधी अगोदरच काही खबरदारी घेतलेली बरी. म्हणून तिनं आपल्या फ्लॅटवर परत राहायला जाण्याचा निर्णय घेतला. सकृतदर्शनी कोणालाही हा निर्णय चमत्कारिकही वाटण्यासारखा होता, परंतु आपलं स्वातंत्र्य तर अबाधित राहावं आणि उदय पुढील काही समस्या दूर व्हाव्यात हा तिचा हेतू होता. उदय सहा वाजले तरी परत आणला नाही म्हणून नाईलाजानं रंजनाला तो येण्यापूर्वीच निघावं लागलं. नोकराकरवी तिने टॅक्सी मागवून घेतली, आपल्या बॅग्स गाडीत टाकल्या आणि ती फ्लॅटवर गेली. हा निर्णय तिनं बुद्धिवादानं घेतला, पण तो घेत असताना तिला अतिशय वेदना झाल्या. उदयला आपला हा निर्णय पटवू शकू किंवा काय याविषयी तिला खात्री नव्हती. एकपरीनं उदय आता घरात नव्हता हे बरंच झालं, कारण इतक्या तातडीनं तिला तो निर्णय घेता आला नसता. एकमेकांवर अपार जीव असणारी बुद्धिमान माणसं तर्कानं कोणताही निर्णय घेत असली तरी त्यामुळे झालेल्या जखमा वाहत राहतातच. आपल्या लग्नाचा निर्णय चुकीचा होता. आपल्या विरोधकांच्या हातात आपण लग्न करून एक कायमचा हत्यार दिला आहे ही खंत मागे उरलीच. केवळ माणसानं प्रेम करून भागत नाही, विशेषतः ज्यांना काही कणा आहे, ज्यांना काही पद्धतीनं जगायचं आहे त्यांना प्रेम हा अखेरीस अडथळाच.
दोन पात्यांच्या कात्रीत रक्तबंबाळ होण्यापेक्षा एक सुख कायमचं नाकारलेलं काय वाईट, असं सुद्धा तिला वाटून गेलं. एखाद्या सुखाचं अस्तित्व नसणं ही गोष्ट असलेलं सुख नाकारण्यापेक्षा अधिक सोपी आहे. माणसं माणसंच असतात असं आपण गृहीत धरतो, पण माणसात एक पशु दडलेला असतो. हा पशु नेहमी भुकेलेला असतो आणि केवळ भुकेमुळे शिकार करीत नाही, तर खेळ म्हणूनही शिकार करतो. कंटाळा घालवण्यासाठी शिकार करतो, सवय म्हणून शिकार करतो. दोन स्त्री पुरुषांनी एकत्र येणं याचा अर्थ त्यांनी आपलं स्वतंत्र अस्तित्व गमावलेलं आहे का? एकानं दुसऱ्याचं गुलाम होणं निराळं. उदय आणि रंजना यांना आहे या सामाजिक परिस्थितीत स्वतःची मतं स्वतंत्रपणे बाळगायला परवानगीच नव्हती. कोणीतरी कोणाचा दास होणं अपरिहार्य होतं. ती दोघंही परस्परांसाठी काहीही करायला तयार असली, कोणत्याही त्यागास तयार असली तरी अवचितपणे त्यांना वेगळं गाठून अडचणीत त्यांची शिकार करणारे हिंस्त्र पशु तर सभोवताली पुष्कळ पसरलेले होते. तो सारा दिवस अतिशय वाईट गेला. रंजनाचं कामावर अजिबात लक्ष लागेना. जमलं तिथं तिनं पुढच्या तारखा घेतल्या आणि पक्षाच्या कचेरीत आली. डिसुजा, मृदुलाबेन तिथं होतेच. तेही वृत्तपत्रात आलेल्या बातम्यामुळे चिंताग्रस्त झालेले होते. वृत्तपत्रांकडे पाठवावयाच्या खुलाशाचा मसुदा रंजनानं तयार केला. त्याचप्रमाणे जे अतिजहाल कार्यकर्ते संस्थेत फूट पाडू पाहत होते त्यांच्या अभावी होणारी कामाची हानी कशी भरून काढायची यासंबंधीही तिने विचारविनिमय केला. कामगार किसान सभा हा जरी पक्ष नसला तरी सर्वसाधारण डाव्या गटाकडे झुकलेल्या राजकीय कार्यकर्त्यांचा तो मेळावा होता. महिला आघाडी, कामगार सेवा मंडळ, शेतकरी सुधार मंडळ आणि आदिवासी विभागात काम करणारा तरुण कार्यकर्त्यांचा गट अशा विविध प्रकारच्या चळवळी कामगार किसान सभा चालवीत असे. संस्थेला फारशी निश्चित अशी लिखित घटना नव्हती आणि सोसायटी कायद्याव्यतिरिक्त तिच्यावर फार मोठी बंधनेही नव्हती. या सामाजिक चळवळीच्या मागे एक मोठी आर्थिक संघटना मात्र मोठ्या चतुराईनं डिसोझानं आणि रंजनानं उभी केली होती. कामगारांकडून नियमितपणे वर्गणी तर मिळतच असे, पण कारखानदारांकडूनही पुष्कळशी देणगी मिळत असे. त्यामुळेच या संस्थेच्या शाल, कॅन्टीन्स आणि निवासस्थाने चालू होती. हे सारं अधिक काम निष्णात अशा पगारी व्यवस्थापकाकडे होतं. संस्थेच्या आर्थिक बाबींवर लक्ष देण्यासाठी एक निवृत्त सरकारी अधिकारी श्री नाडकर्णी नेमलेले होते. त्यामुळे प्रत्येक कामाचं क्षेत्र अलग ठेवून त्याचा कारभार व्यवस्थित आणि शिस्तीनं चालला होता. परंतु थत्ते देवधर या प्रत्यक्ष राजकारणात भाग घेतलेल्या माणसांचा कामगार जगतात अन्य कोणाही माणसापेक्षा जास्त संबंध होता.
आपल्या संस्थेतून कामगारात वावरणारे हे कार्यकर्ते निघून गेले तर कामगारांचं संघटन बिघडून संस्थेची घडी विस्कटायला वेळ लागणार नाही हे सर्वांच्याच लक्षात आलं. मुंबईच्या दीड दोन लाख कामगारांकडून एक एक रुपयांप्रमाणे वर्षाकाठी जवळपास वीस पंचवीस लाख रुपये जमा होत होते. सरकारी अनुदानं पुष्कळ ठिकाणी कायद्यानुसार मिळत होती. संस्थेनं केलेल्या काही व्यापारातून अल्प प्रमाणात नफाही मिळत असे. शिवाय सामाजिक जाणीव असणारे उद्योगपती आपापल्या कामगारांच्या संख्येप्रमाणे काही रकमा देणगी दाखल देत असत. ही सारी प्रचंड यंत्रणा प्रथम जरी डिसोजानं बांधून काढली असली तरी ती ताब्यात ठेवण्याइतकी आक्रमक दूरदृष्टी डिसोजाच्या स्वभावातच नव्हती. आता त्यांनी बांधलेली ही चळवळ जे कार्यकर्ते चालवत होते त्यापैकी तीन चार प्रमुख कार्यकर्ते गेल्यामुळे सगळं काही आता डिसोजाच्या हाती परत देणं भाग होतं. डिसुजा खरं म्हणजे कोणत्याही संघर्षात्मक कार्याला तसा उपयोगी माणूस नव्हता. तो एक न कंटाळणारा भला सज्जन कार्यकर्ता एवढीच त्याची भूमिका होती. तो कधी थकत नसे, वादविवादाला कंटाळत नसे, कोणत्याही गंभीर प्रसंगानं डोकं फिरवून घेत नसे. पण ही एवढी प्रचंड यंत्रणा इतक्या निगर्वी आग्रहशून्य माणसावर सोपवण्याची रंजनाला धास्ती वाटत होती. पण तूर्त अन्य काही इलाजच नसल्यामुळे डिसुजानं अन्य संघटनात्मक कार्य बंद करून याच कार्याला वाहून घ्यावं असा निर्णय घेण्यात आला. एकंदर जबाबदारीचं ओझं रंजना, मृदुलाबेन या सर्वच कार्यकर्त्यावर वाढलं होतं. त्यातल्या त्यात एक बरं होतं की त्यांनी कोणतीही चळवळ एकाच कार्यकर्त्याच्या प्रभावाखाली ठेवली नव्हती. कामगारातील काही तडफदार नेते उत्साहानं वेगवेगळी कामं करीत होते. त्यांनाही पुष्कळ ठिकाणी वाव दिला जात होता. त्यामुळे मूळ आर्थिक रचना आणि संघटनेतील जबाबदाऱ्या फारशा कमी होत नव्हत्या. केवळ सेवेच्या दृष्टीनं काम करणाऱ्या संस्थांपुढे जे नेहमीचे प्रश्न असतात ते कामगार किसान सभेपुढेही होते. पूर्ण वेळ काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना जरुरी पुरताच पगार दिला जाई. शिवाय त्यांना आपल्या सेवेचा राजकीय कारणासाठी उपयोग करता येत नसल्यामुळे अन्य महत्त्वाकांक्षा मारून टाकाव्या लागत होत्या. अधिक चांगली उत्कर्षाची संधी मिळाली म्हणजे त्यातील अनुभवी कार्यकर्तेही अकस्मात नोकऱ्या सोडून जात असत. या सर्व अडचणींचा जास्तीत जास्त विचार करून तात्पुरत्या काही योजना आखण्यात आल्या. त्याचा फायदा इतकाच झाला की स्वास्थ्य हरपलेल्या रंजनाला एकदम काम करून दाखवण्याची झळाळी उत्पन्न झाली. याचा अर्थ इतकाच होता की आता फिजूल गोष्टीत वेळ घालवण्यासाठी तिला दिवसही पुरला नसता. वकिलीतल्या अन्य किरकोळ कामांसाठी तिला सहकार्यावर अवलंबून राहणं भाग पडणार होतं. रात्री अकरा बारा वाजेपर्यंत तिला घर पाहायला मिळणार नव्हतं. कचेरीतलं काम, सर्व केंद्रांना अधूनमधून भेटी, सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन, आर्थिक व्यवस्थेचा ताळमेळ आणि घेतलेल्या व घ्याव्या लागणाऱ्या वकिली व्यवसायातल्या जबाबदाऱ्या यात ती बुडून जाणार होती.
अकरा साडे अकरा वाजले तेव्हा रंजना घरी जाण्यासाठी उठली आणि आपण फ्लॅटवर राहण्यास आलो हा निर्णय योग्यच घेतला असं तिला वाटलं. या सर्व जबाबदाऱ्यात गृहिणीची जबाबदारी स्वीकारणं नाहीतरी तिला कठीणच झालं असतं. घराच्या दिशेने वाटचाल करीपर्यंत तिला उदयची आठवणही झाली नाही. आपल्या गृहस्वास्थ्यात काही अपरिचित बदल होण्याच्या आधीच आपण परत आपल्या घरी आलो हे बरं केलं, या निर्णयास ती आली. पण असंच जर करायचं होतं तर लग्न करण्याचा भावनात्मक निर्णय घ्यायला नको होता आणि उदयला त्यात अडकवायला नको होतं, असं मात्र तिला सारखं वाटत राहिलं. ती घरात शिरली तेव्हा उदयला पाहून चकित झाली. वास्तविक उदयची गाडी खाली नव्हती, त्यामुळे उदय घरी असेल असं तिला वाटलं नव्हतं. त्याला पाहतच ती म्हणाली, अरे तू इथे काय करणार? जिथं गृहस्वामिनी तिथंच गृहस्थान नको व्हायला. आणि काय ग, मला भेटेपर्यंत सुद्धा दम निघाला नाही? रागावू नकोस, मी सगळं समजावून सांगते. काही समजावून सांगायला नको. आणि शेवटी तू काय सांगणार ते काय मला माहीत नाही. खरं सांगू रंजना, हे आता फार झालं. आपण शेकडो वेळा या विषयावर बोललो आहोत. तुला मी आधीच सांगितलं आहे की तुझ्या कोणत्याही वागण्यावर माझं बंधन नाही. तुला हवे ते निर्णय घेण्यास तू मुक्त आहेस. मी तुला कधीही आणि केव्हाही अडवणार नाही. अगदी मला न आवडणारा अप्रिय असा निर्णय असला तरीही. पण नवरा म्हणून नको, प्रियकर म्हणूनही नको, पण तुझा एक खरा खुरा मित्र म्हणून प्रत्येक गोष्ट मला आधी कळायला तर हवी का? तेवढाही माझा हक्क नाही? धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. जे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.